अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
बात करेगा. अरे जो ओबीसी हित की बात करेगा.
कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून रास्ता रोको. सकल ओबीसी समाज बांधवांनी नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्ग 1 तास रोखून धरला. मागील 6 दिवसांपासून मराठा समाजाला सरकारनं दिलेलं कुणबी प्रमाणपत्र तात्काळ रद्द करा या मागणीसाठी कवाणा येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार हे उपोषणाला बसले आहेत. सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळं आज सकल ओबीसी समाजाच्या वतीनं नांदेड नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. शासनानं लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. अक्षराज मीडियासाठी बालाजी गायकवाड, हदगाव, नांदेड.
आपल्या परळ शहरातील रस्ता रोकोचे आयोजन केलं आहे. आमचे दत्ता अनंतवार आज 7 दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. शासनानं कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही म्हणून हजारो कार्यकर्ते आज या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आम्ही तीव्र करू. आता शासनानं आमची दखल घ्यायला पाहिजे. येणारे ओबीसी मध्ये जे सर्टिफिकेट दिले ते रद्द करायला पाहिजे असे माझ्याकडून विनंती करतो आणि सर्व ओबीसी बांधवाला विनंती करतो, आपण शांततेनं आपल्या गावी जावं अशी विनंती.